छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील ग्राम अनकवाडी मालधूर येथील श्री अमोल दिगंबर साबळे, वय वर्ष शेहेचाळीस, अनकवाडी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती. व्यवसाय शेती असून त्यांच्या दुग्ध व्यवसायासाठी काही वर्षांपासून त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी पाळीव प्राणी म्हणून म्हैस होती. म्हैसीचा जन्म सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली साबळे यांच्या घरी जन्माला आली होती. तेव्हापासून त्या म्हशीचं पालनपोषण खूप चांगल्या प्रकारे करण्यात आलं. तसेच वेळोवेळी औषधोपचार, आणपान व्यवस्थितरित्या होतो. त्या म्हशीचे आयुष्य सत्तावीस वर्ष पूर्ण झालं, तरी पण ते दूधच देत होती. त्या म्हशीचा मृत्यू सोमवार दिनांक एकोणवीस एकवीस जुलै दोन हजार पंचवीसला पहाटे साडेचार वाजता दैवानुसार मृत्यू झाला आणि त्या म्हशीचा मृतदेह गावाशेजारील अंत्यविधी माती दफन करून करण्यात आलाय. साबळे परिवारावर दुःखाचा संकट आलेलं होतं. कुटुंबातील सदस्य यांनी आवडती आणि जिवलग म्हैस ती होती. ती गेल्यामुळे साबळे परिवारातील सदस्यांना दुःख झालंय. जनावरांचा जन्म होतो म्हणून बारा दिवस करतो, त्याप्रमाणे तेरावी न करता बारावी म्हणून साबळे कुटुंबियांचा सदस्य मतानुसार शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मनुष्य जातीप्रमाणे पाळीव प्राणी म्हशी बाराव्या दिवशी तेराव्याचा कार्यक्रम साबळे परिवाराच्या वतीने संपूर्ण गावकऱ्यांना निमंत्रित देऊन हा कार्यक्रम पार पडलाय. तसेच बाहेर गावातील मित्रपरिवार आणि नातेवाईक यांना सुद्धा निमंत्रण देण्यात आलंय. तसेच पूजन भजन करून हा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात करण्यात आलाय. पाळीव प्राणी म्हैस हे एक साबळे परिवारातील सदस्य असल्यासारखी होती, त्यामुळे त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
आज आपण तिवसा तालुका येथील ग्राम अनकवाडी या ठिकाणी आले असून येथील शेतकरी वर्ग आणि पाळीव म्हैस यांच्याविषयी आपण माहिती घेऊया.
आमच्याकडे म्हैस होती जवळपास एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जन्मली, सत्त्याण्णव साली, आणि आता ते एकवीस सात दोन हजार पंचवीसला मरण पावली.
सत्त्याण्णव साली.
आणि शेवटपर्यंत ते दूधच देत राहिली, जनत राहिली, दूध देत राहिली, कधीच तिनं दुधाचा खंडावा केला नाही. मग आमच्या अशी कौटुंबिक सर्वीची अशी इच्छा होती का बाईचा असा मोठा तेरवीसारखा कार्यक्रम करा. जर हात जर उन्हाळ्याचा विषय असता आम्ही उन्हाळ्याच्या वेळेस शेतात केला असता पूर्ण कार्यक्रम, म्हणजे भजन मंडळ हे ते, तरी आम्ही भजन मंडळ ठरवलेलं आहे.
हम्म, हम्म. त्या त्या म्हैशीची अंत्यविधी कशी केली?
अंतिमविधी पूर्ण फोटो काढून पोकलँड बोलवून तिला शेतात न नेता आल्यामुळं आम्ही आमच्या गावच्या ते शेत शिवरात तिला बिलकुल समाधी दिली,
असं माणसासारखी
हम्म.
एक लाख होते
एकला जमिनीत समाधी दिली, फूल हार पाच पंचवीस लोक आमच्यासोबत, म्हणजे अंत्यविधीच काढला आम्ही मागचा पूर्ण. सग मिनिमम जे माणसासाठी केल्या जाते बा अंत्यविधी, याच्यापेक्षाही सुंदर तिचा
हम्म, हम्म.
त्याच्यापेक्षा सुंदर.
अंत्यविधी आम्ही केला.
आणि आता तेरवीचा कार्यक्रम.
आता तिचा आम्ही जनावराचा आमच्या समजा गावरान भाषेत जर म्हणायचं झालं तर जनावराचा बारा रोज करते जनल्यानंतर.
हा हा बरोबर.
हम्म.
तर आम्ही आता असं ठरवलं का तिचा बा बाराव्या रोजी तिची तेरवी म्हणून करायचं, त्याला नाव आपण तेरवी दिली बारावा रोज म्हटल्यापेक्षा.
मग दिवसही तोच आला ना.
आणि बरोबर त्या तारखेपासून एक तारखेला तिला तेवढे दिवस होऊन राहिले बारा रोज.
यामध्ये पूर्ण गावाला जेवण.
हा पूर्ण गावाले पुत्र कुटुंबिक सर्व नातलग जेवढे आमचे आहे ते सर्वच जण येणार आहे कार्यक्रमासाठी.
पूर्ण सोयरे दायरे.
परत
फक्त आम्ही पत्रिक न छापता व्हॉट्सअप माध्यमातून किंवा फोन कॉल करून सर्वेला बोलावलेला आहे.
पाळीव प्राणी म्हणून या म्हैसीचे जन्म दिलेले त्यांचे जे आहे ना लेकरं, नाही नाही ती त्यांनी दिलेले जन्म, तिचे मुलं बाळं आता आपल्या इथं आहेत.
जन्म तर तिनं तिनं हा तिनं जवळपास आता नाही, आपण आता ते सर्व विकून टाकलेले होते, फक्त तिला शेवटपर्यंत, कारण आपण तो व्यवसाय मग कमी झाला दुधाचा, एकट्या माणसा एकच राहिली होती आणि आपल्याकडून ते शक्य झालं नाही करणं, त्याच्यामुळे तिला इथंच शेतकरी म्हणून इथं तिला भरपूर दिवस झाले होते.
हम्म. आणि एकच राहिली होती. आणि आपण शेतकरी म्हणून आहे. ठीक आहे, धन्यवाद.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.